Hello, good morning students. Today we are going to learn consonants blends. पहा सर, कॉन्सोनंट ब्लेंड्स म्हणजे काय? Oh dear, don't fear, English Guru is here. म्हणजे काय, तर तुम्हाला भ्यायचं कारण नाही, कारण कितीही जोड शब्द आले तरी तुम्हाला त्याचा मी या ठिकाणी ते वाचायचे कसे, आलं लक्षात? ते कसे वाचायचे, इंग्रजी जोड शब्द कसे वाचायचे, कसे ओळखायचे आणि त्याचा उच्चार कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण हे इंग्रजी शिकत असताना सक्सेस is not easy. बघा, एखादं यश आपोआप भेटत नसते आपल्याला, त्यासाठी पाहिजे आपल्याला hard work and practice, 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 practice. Practice makes man perfect. चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अं, व्यंजन मिश्रित शब्द कसे तयार होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. एकच विनंती आहे तुम्हाला, जर कोणी नवीन चॅनल असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ बघा. आता बघा, एवढं मोठी मी या ठिकाणी मी लिहिलेले शब्द, एक एक अक्षर एक एक एका एकाला जोडून कसं त्याचं जोड शब्द तयार होतो. दोन अक्षर जोडले की जोड शब्द तयार होतो. लक्ष द्या. आता मी या ठिकाणी बघा काही शब्द लिहिले. पहिला शब्द लिहिला एल. आता एल लिहिल्याच्या नंतर मित्रांनो, एल काय, तर हे एखाद्या शब्दाला जोडल्याच्या नंतर त्याचा उच्चार कसा होतो. जसं पहा, इथं बी ला एल जोडलं तर काय झालं, काय झालं? ब्ल. बा, जसं की ब्लड आहे का नाही, ब्लूम, ब्लास्ट आहे का नाही. म्हणजे मित्रांनो, आपल्याला हे त्या शब्दाला ब ला एल जोडलं तर ब्ल होते. पहा, मी तुम्हाला एक एक उच्चार वाचून दाखवतो, तुम्ही ते लक्षात ठेवा आणि वहीवरती लिहून घ्या. सी ला एल जोडल्यावर क्ल, एफ ला एल, एफ एल फ्ल, जी एल ग्ल, जसे ग्लास, पी एल प्ल, जसं प्लीज, एस एस एल स्ल. आता पहा, स्ल म्हणजे काय? स्ल बरोबर, स्लीप. आता इथे पहा, आर ला आपण काय होते लक्ष द्या. आर ला आता मित्रांनो आर काय आहे, कोणत्या अक्षरात जोडले त्याचा उच्चार ब्र होते. पहा, बी आर ब्र, जसं की ब्रेक. सी आर, आता हे काय, क्र, स्क्र, क्रॉ, क्रॉस, क्रॉस आहे का नाही. नंतर डी आर ड्र, ड्रॉ, ड्रे असं होते. जसं आपण एखादं समोरचं तुम्हाला मी शब्द देणार आहे, ते शब्द दिल्यानंतर तुम्हाला त्याचा उच्चार लक्षात. एफ आर फ्र, जी आर ग्र, पी आर प्र, टी आर ट्र. म्हणजे हे तुम्हाला उच्चार सांगतो फक्त मी. आता हे सर तुम्ही आता यस आली कोण कसं लिहिलं हो? मित्रांनो, आता पहा या ठिकाणी एम ला एस जोडल्यानंतर स्म होतं, स्म, जसं की स्मेल. आता हे एस आहे पण ते कोणत्या अक्षराच्या आधी जोडायचं आहे? एमच्या आधी आपण जोडलं तर स्मेल, एनच्या आधी जोडलं तर स्नेल, एसच्या एसच्या आधी जोडलं तर स्टेज किंवा स्टेशन, डब्ल्यूच्या आधी जोडलं तर स्वॅग आहे का नाही? नंतर पहा, हे टी आहे, सीच्या म्हणजे टी सी ला टी जोड, सी टी स्ट, एफ टी ठ, एस टी स्ट आणि डी डब्ल्यूचं ड्व, स्वा, ट्वा. म्हणजे पहा मित्रांनो, हे आपल्याला याचे उच्चार लक्षात ठेवायचे आहेत. आपण याचा उच्चार कसं करतो? आता बरेच मुलं घाबरून चालले, सर तुम्ही तर सर आम्हाला बरेच माहिती सांगितली. माझ्या जवळपास तीनशे वर व्हिडिओ आहेत मित्रांनो. आणि हे वाचत अं, हे तुम्ही व्हिडिओ बघत असताना तुम्हाला बऱ्याच ठिकाणी आता विद्यार्थी पालकांचा मला फोन आला काल, सर म्हणजे जोड शब्दच कळला त्याला, डी एल आलं, ड आलं, ब्ल आलं, काही समजा लवकर. म्हणलं सर म्हणजे एक व्हिडिओ टाका. म्हणून मी आज तुमच्या पालकांच्या खातीर मी आज व्हिडिओ टाकले. मित्रांनो, काळजी करायचं नाहीच, इंग्रजी येते. जोड शब्द आले काही का आपल्या खात बघा नाही, प्रयत्न करा. काय प्रयत्न केले तर तुम्हाला ते शब्द येतात. आता मी या ठिकाणी तुम्ही नवीन नवीन शब्द काही लिहून आणले आहेत बघा. अं, ते तुम्ही काय करायचं आहे, तर वहीवर लिहायचं आहे आणि लिहून घेतलं तुम्हाला पाठ करायचं. ब्लास्ट, क्लोज. आता पहा, ब्लास्ट, इथल्या बी एलचं काय होतं? Blast, B L A S T, blast. आता सी एलचं close, C L O S E, close. आता एफ एलचं काय होतं? फ्लँक, फ्लॅप. मला सांग, F L flap, F L A B, flap. आता ग्लच glass, G L A double S. अजून होत ना शब्द, अजून दुसरी सांग मग. ग्लास, ग्लॅड, ग्लॅड, ग्लास असे आपण सांगू शकतो. नंतर आहे प्लीज, स्लीप. आता please, please, P L E A S E, please म्हणजे कृपया. आणि एस एलचं sleep, S L double E P. बघा किती सोपं आहे. फक्त असे जोड शब्द, जोड अक्षर म्हणजे जोड शब्द आला तर आपण वाचन कसं करायचं हे तुम्हाला मित्रांनो सांगत आहे. लक्ष द्या. तुम्हाला वाटतं घाबरून जायचं नाही हो. कसं व्हायला माहिती का? मी सांगत राहतो, तुम्ही ऐकता, पण त्याची प्रॅक्टिस करत नाही. Practice makes man perfect. प्रत्येक वेळेस सांगत राहतो. मला मुलांना प्रॅक्टिस करा. कितीही कच्चा विद्यार्थी असला तरी त्याला येतंय, पण त्यानं प्रॅक्टिस केली पाहिजे. नाही तर कसं होईल? मी सांगतो, तुम्ही अर्धा व्हिडिओ पाहता, सोडून देता, मग काय फायदा आहे? तुम्हाला एवढा मोठा दहा हजाराचा मोबाईल घेऊन दिला पप्पानं समजा, किंवा मग त्याचा फायदा काय? उगा दुसरे कार्टून बघत बसू नका. त्या ठिकाणी हे महत्त्वाचे शब्द वहीवरती लिहा, पाठ करा, तर उच्चार असे शब्द. आता तुम्हाला एक काम करायचं मित्रांनो, असे शब्द जसे जोड शब्द का तुम्हाला वही अं, आपली वही घ्यायचे आणि असे कुठे कुठे असे शब्द आलेत, मग त्याचा उच्चार कसा करायचा? जे उच्चार येत नाही ते मला विचारा, मी सांगतो. आलं लक्षात? चला पुढे बघूया. आता ब्र, ब्रचं काय म्हणते? B R double O M, broom, बरोबर आहे. दुसरं सांगितलं समजा ब्रेक. पहा, आपण गाडीला ब्रेक लावतो का नाही? B R E A K, brake. इथं नंतर सी आरचं क्रॉस, व्हेरी गुड. अजून?
क्रीम काय होते ना? C R O double S, cross. अजून ड्राच ड्रेस. अजून दुसरा सांग मला. ड्रीम. आपण दिले D R E double S, dress. अजून फ्रच फ्रॉड, बरोबर आहे. Fraud, F R F R frock, fraud. अजून एखादा सांगू नवीन? Fresh, very good. Fresh, F R E S H, fresh. फ्र आलं की लक्षात, फ्रेश, फ्रॉड, फ्रेम. अजून ग्रच, जी आरच सांग. ग्रेन, बरोबर आहे. ग्रेन म्हणजे काय? दाणे. G R A I N, grain. अजून grass, G R A double S, grass. किती सोपे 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 शब्द मित्रांनो. तुम्हाला आता काय करायचं माहिती काय? वही घ्यायचे, पुस्तक घ्यायचे इंग्लिश आपलं, आणि त्यामध्ये काय करायचे? शब्द शोधा ना. कुठं कुठं आहे शब्द बाळांनो? असे शब्द शोधायचे आणि एका एकाचे कमीत कमी दहा, किती? कमीत कमी दहा शब्द आपल्याला वहीवरती लिहायचे आणि त्याची उच्चारण. मुलांना इंग्रजी येते पण त्याला प्रॅक्टिस पाहिजे. आपल्याला वाटतं, सर काय सांग सांगता सर तुम्ही? अरे बाळा, तुला जर इंग्रजी यायचं असेल तर हे करावं लागल. नाही केलं तर देरे हरी पलंगावरी असं होत नसतंय. त्यामुळे आपल्याला प्रॅक्टिस पाहिजे. आता पी आरचं काय? प्रेस, व्हेरी गुड. अजून पी आर, पी आर बोलू शकता, प्रयत्न करा. P R E double S, press म्हणजे काय? दाबणे, प्रेस. आता पहा, टी आरचं ट्रेन. किती सोपा आहे. T R A I N, train. अजून trace, T R E double S. बघा आता सर, इथं तुम्ही शब्द लिहिला आहे एस, पण ते शब्द अगोदर कसा लिहिला आहे हो? मित्रांनो, हे पहा, मी तुम्हाला सांगतो की इथं मी शब्द कसा लिहिला बघा, लक्ष द्या. आता हे शब्द लिहिलाय मी, एस अगोदर लिहिलाय. हे बघा, हा शब्द मी मुद्दाम अगोदर लिहिलाय की एस. आता इथं बी आधी लिहिलं, हे रच्या अगोदर बी लिहिलं, पण इथे एसच्या पुढे लिहिलं स्म, जसं की स्मेल. आता एसच्या पुढे एम आलं तर काय लिहिलं? स्मेल. अजून स्मॉल. अजून सांगा ना, स्मेल, स्मॉल. अजून सांग मला एखादा शब्द आपण लिहिण्यासाठी. Small, very good. S M A double L, small म्हणजे लहान. अजून हे snake, S N A K E, snake, S N A K, snake. अजून हे स्टँड, स्टॉल, स्टॉल ना, स्ट स्टँड, स्टॉल, स्टे. तू काय सांगितलं? Stand, very good. S T A N D, stand. अजून आता काय? स्व स्वॅग.
स्वॅग. अजून आता हे आपल्याला असेच नवीन नवीन जे शब्द असतात एस डब्ल्यू, आता हे कसं याच्यावरती कमी शब्द असतात ना, मग आपल्याला काय करायचं, पुस्तक घ्यायचंय, पुस्तकामध्ये असे शब्द शोधायचे आहेत आणि त्याची यादी करायची आणि वाचायचे. स्वॅग, स्वॅग. आता आपण लिहूया स्वॅग. स्वीट, व्हेरी गुड, सोपा शब्द सांगितला बेटा तू. Sweet, S W double E T, sweet म्हणजे गोड. आता हे पहा, सी आणि टी आल्यावर काय येणार. आता बघा, सी आणि टी आल्यावर आपलं काय येतंय? ट, ट. आता पहा, याचा उच्चार थोडा अवघड आहे. ट, ट, सॉफ्ट. पण हे शेवटी येत आहे पहा, मी जे म्हणू का ऍक्ट. आता पहा, मी शब्द सांगतो इथे घ्या, act, A C T, act, actor आहे का नाही, ऍक्ट्रेस नाही, ऍक्ट्रेस नाही ना, कारण शेवटी ट पाहिजे बघ, ऍक्ट, ट शेवटी. आता सॉफ्ट, हे पहा, जसं क्राफ्ट, क्राफ्ट, सॉफ्ट पाहिजे, craft, C R A F T, craft. नंतर पुढे सांग fast, F A S T, fast. शेवटी स्ट आलं पाहिजे, इथं लक्षात ठेवा, हे एफ टी आलं इथं, इथं काय सी टी आलं. हे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो जोड शब्द येणं एकदम सोपं आहे, पण तुम्हाला कसं माहिती का, प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही. पण एक मुलगा सर तुम्ही सांगता मला काय समजा हो सर, सांगता तुम्ही, आम्ही मोबाईल बंद करून टाकतो. काय समज अरे समजते बरं, पण कसं आहे एकदम आपण समजा चित्रपट बघायला गेलो ना, अर्ध्यामधून चित्रपट बघायला ब-, बसलो तर काय मिळ लागतंय का नाही ना. म्हणून आपल्याला बेसिक पासून शिकायचं आहे. बेसिक पासून जे माझे व्हिडिओ आहेत बघा तुम्ही, शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी येणार. पुढचं सांग मला आता डी डब्ल्यू काय, डुआ, डुआ बघा काय ना, आता एक शब्द इथं शब्द येतो डी डब्ल्यू, नंतर काय A L M, A L M. पहा आता हा शब्द तुम्ही कधी ऐकून असेल, डॉ म्हणजे काय, डगमग, डगमगणे, हलणे. आता हे स्वा, एस डब्ल्यू काय स्वा, काय लिहितं swap, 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 गॅप. आता हे टी डब्ल्यूचं बघा, लक्ष द्या, swap, S W B swap. आता हे टी डब्ल्यूचं काय बघा, twaddle, T W A double D L E, twaddle, T W A double D L E, twaddle म्हणजे चिमटा. तर चिमटा असते ना, धराय पकड, पातेल पकडायचा किंवा काय पण साहित्य धरायचा, ते चिमटा. पहा मित्रांनो, जोड शब्द येणं एकदम सोपं आहे, परंतु ते आपल्याला प्रॅक्टिसने येते आणि ते आपल्याला करायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी व्यंजन मिश्रित शब्द कसे वाचायचे याबद्दलची प्रॅक्टिस केली आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you.